यानंतर आता पुढची बातमी आहे. राज्याच्या विधानसभेमध्ये काल राजकीय महाभारत पाहायला मिळालं. मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी विरोधकांवरती जोरदार हल्लाबोल केला आणि त्यावरती विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीसांनी त्वेषाने पलटवार सुद्धा केला. यावेळी दोन्ही नेत्यांनी महाभारतातील शकुनी, शिखंडी, धृतराष्ट्र या सगळ्यांचा उल्लेख केला. रावणाचा जीव जसा बेंबीत होता तसा काही लोकांचा जीव केंद्रात सत्ता असताना सुद्धा मुंबईमध्ये असल्याची जहरी टीका मुख्यमंत्र्यांनी भाजपवरती केली. मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी अधिवेशनाच्या सुरुवातीला राज्यपालांच्या अभिभाषणाबाबत घडलेल्या प्रकारावरून सुद्धा भाजपला घेरलं. केंद्रीय तपास यंत्रणांच्या कारवायांवरूनही मुख्यमंत्र्यांनी भाजपवरती निशाणा साधला. ती ईडी आहे का घरगडी हेच कळत नाही असा टोला त्यांनी लगावला. आणि विधानसभेत बोलताना मुख्यमंत्री ठाकरे यांनी भाजपच्या आरोपांचा समाचार तर घेतलाच, त्यावरती प्रत्युत्तर देताना विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीसांनी संजय राऊतांच्या माध्यमातून मुख्यमंत्र्यांवरती निशाणा साधला. तुमच्या घरगड्यांना ईडी बोलवते म्हणून तुम्हाला ते घरगडी वाटतायत का, असा सवालही फडणवीसांनी केला.
एवढी बेकार लोक आहेत का तिकडे, त्यांना काहीच माहिती नाहीये. द्या माहिती द्या, कोणाला ह्याला ठोकायचंय ठोकतो, त्याला ठोकायचंय ठोकतो, माहिती दे ठोकतो. म्हणजे माहिती देणारे तुम्हीच, आरोप करणारे तुम्हीच, चौकशी करणारे तुम्हीच. मग त्यांच्याप्रमाणे शिक्षा पण हेच करतात. कारण होणार काय की असे सगळे कडक केसेस करून दिल्यानंतर न्यायालय तरी काय करणार? आमचा न्यायदेवतेवरती विश्वास आहे, पण सगळं यंत्रणा ह्या अशा राबवणार म्हणजे ती ईडी आहे का घरगडी आहे हेच माहिती नाहीये.
आम्ही पारदर्शी कारभार केला म्हणून आरशासमोर उभा राहू शकतो, आम्हाला अडचण नाही आरशासमोर उभं राहायला. आणि ईडी म्हणजे घरगडी आपण म्हणता, असं तुम्हाला याकरता वाटतं का की आता काही तुमचे घरगडी जे आहेत त्यांना ईडी बोलवतेय? हे बरोबर नाही अध्यक्ष महोदय. उद्या मग आम्ही मुंबईच्या पोलिसांना घरगडी म्हणायचं का तुमच्या? बोलवलं ना तुम्ही दरेकरांना, केला ना तुम्ही दरेकरांवर त्या ठिकाणी एफ आय आर तुम्ही करताय ना. आणि मग मी तर म्हणतो हे खरं आहे, हे कोणीच घोषित करू नये की उद्या कोण परवा कोण, पण ही अक्कल संजय राऊतांना देणार आहात का? केलं ना त्यांनी घोषित, बाप बेटा जाणार, हा जाणार, तो जाणार. हे असं ज्यावेळेस असतं ना त्यास असंही असतं.
विधानसभेमध्ये मुख्यमंत्र्यांनी फडणवीसांना रॉ मध्ये घेतलं पाहिजे असा टोला लगावला, तर त्याला फडणवीसांनी सीएमकडे टोमणे बॉम्ब असल्याचा टोला लगावला.
एक मी समजू शकतो की तिरंदाज जो असतो तो लक्षवेध करतो, तो बाण त्यालाच तर त्याचं कौशल्य असतं, बाण त्या लक्ष वेध करणार असला पाहिजे, भेद करणार असला पाहिजे. पण आता काय होतंय, त्या बाण म्हणजे त्या एजन्सीज आहेत, त्यांना हातात पकडून लक्षावरती जाऊन खुपसलं जातंय की हे तुझं लक्ष आणि हे तुझं शस्त्र सगळं. म्हणजे त्याची मला देवेंद्रजी तुम्हाला खरं केंद्राने घ्यायला पाहिजे, रॉ, सीबीआय, आणखीन काय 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 काय, म्हणजे काम अधिक वेगाने होईल, अधिक वेगाने होईल, कारण ती माहिती ईडी कडे तुम्ही दिलीत असं तुमचं मी कुठेतरी वक्तव्य वाचलं.
माझं तर मत असं आहे की आता युक्रेन आणि रशियाचं युद्ध चाललेलं आहे आणि ते युक्रेनचे जे प्रेसिडेंट आहेत झेलेन्स्की, हे नाटो राष्ट्रांची मदत मागतात लढण्याकरता. त्यांनी नाटो राष्ट्रांची मदत मागण्याच्या ऐवजी आमच्या मुख्यमंत्र्यांची मदत मागितली असती तर जास्त बरं झालं असतं, कारण आमच्या मुख्यमंत्र्यांकडे एक असं शस्त्र आहे, एक असा बॉम्ब आहे की जो सगळ्यांवर भारी आहे. तो बॉम्ब म्हणजे टोमणे बॉम्ब. अध्यक्ष महोदय, टोमण्यांच्या व्यतिरिक्त काय आहे? हे अरण्य रुदन होतं अध्यक्ष महोदय.
मेहबूबा मुफ्तींसोबत भाजपनं सरकार का स्थापन केलं होतं असा सवाल उद्धव ठाकरेंनी भाजपला विचारला तेव्हा देशाची ती आवश्यकता होती म्हणून मेहबूबांसोबत सरकार स्थापन केलं असं उत्तर फडणवीसांनी दिलं.
काश्मीरमध्ये त्यावेळेला मेहबूबा मुफ्तीबरोबर तुम्ही बसला होतात. मी ते माझ्या भाषणात पण बोललो, अनेकदा बोललो, तेच ते आणि तेच ते, दुसरं आहे काय आपल्याकडे? पण अफजल गुरुला फाशी देण्याचा जेव्हा प्रश्न आला त्यावेळेला या मेहबूबा मुफ्तीबाईंचं काय वक्तव्य होतं? अफजल गुरुला फाशी देऊ नका. ज्यांनी लोकसभेवरती हल्ला केला, देशाच्या सर्वोच्च लोकशाहीच्या मंदिरावरती हल्ला केला, त्याचा मास्टर माइंड, त्याचा ब्रेन, त्याला फाशी देऊ नका आणि दिल्यानंतर त्याचं पार्थिव त्यांच्या कुटुंबियांकडे न्या. त्यावेळेला जर मी विसरलो नसेल तर तेव्हा सत्तेमध्ये भाजपा सामील होता, होता नव्हता माहित नाही, पण त्यांच्याबरोबर तुम्हाला, अं, तुम्ही सत्तेचा पाठ मांडला होता.
मेहबूबा मुफ्तींच्या संदर्भात ज्या वेळेस सेपरेटिस्टनी सांगितलं आणि ज्या वेळेस I S आयनी सांगितलं काश्मीरमध्ये आम्ही निवडणुका होऊ देणार नाही, केंद्र सरकारने निवडणुका घेऊन दाखवल्या, साठ टक्के मतदान करून घेऊन दाखवल्या. आणि त्यावेळेस पुन्हा सेपरेटिस्टनी सांगितलं की निवडणुका झाल्या असतील पण सरकार बनवू देणार नाही. त्यावेळेस या देशाची ती आवश्यकता होती आणि म्हणून मेहबूबा मुफ्ती सोबत आम्ही सरकार बनवून सेपरेटिस्ट आणि अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी I S I ला दाखवलं सरकार बनू शकतं, पण त्यात राहिलो नाही. ज्या क्षणी हे जगाला दाखवलं की या ठिकाणी निवडणुका होऊ शकतात, दुसऱ्या क्षणाला त्या सरकारला लात मारली, लात. तर आम्ही राहिलो नाही त्या सरकारमध्ये, दुसऱ्या क्षणाला त्या सरकारला लात मारली अध्यक्ष महोदय.